कोल्हापूर महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांच्या संकल्पनेतून रंगपंचमीच्या निमित्तानं शारंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. साने गुरुजी वसाहत परिसरातील विविध तरुण मंडळांच्या सहकार्यातून आयोजित केलेल्या या महोत्सवात महिलांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
महापालिकेचे स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांच्या संकल्पनेतून शारंग दोन हजार एकोणीस हा महिलांसाठी रंगपंचमी उत्सव आयोजित करण्यात आला होता. शहरात होत असलेल्या अशा प्रकारच्या या पहिल्याच उत्सवाचा शुभारंभ सौ प्रतिमा सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी सौ प्रतिमा पाटील यांनी महिलांशी संवाद साधला. उपस्थित महिलांनी रंगांची मुक्त उधळण केली. रोजच्या कौटुंबिक आणि नोकरी व्यवसायाच्या जबाबदाऱ्यांचं ओझं घेऊन जगणाऱ्या महिलांच्या वाट्याला असे आनंदाचे क्षण अभावानच येतात. स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या या उत्सवामुळे महिलांना रंगपंचमीचा सण मोकळेपणानं साजरा करता आला. रंगांच्या उधळणीबरोबरच महिलांसाठी विविध प्रकारच्या स्पॉट गेमचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. उत्सवाच्या मुख्य संयोजिका प्रमिला देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या उत्सवाचं नेटकं संयोजन करण्यात आलं होतं. नगरसेविका वनिता देठे, दीपा मगदूम, वैशाली पाटील, मेघा नाईक, रेश्मा जाधव, रुपाली सरनाईक, शारदा सरनाईक, सुषमा डोंगळे, अश्विनी पाटील, सुवर्णा मोरे, रुपाली सावंत, विद्या साळुंखे तसंच मैत्रांगण ग्रुप परिसरातील बचत गटांच्या सदस्यांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. या कार्यक्रमासाठी एकजुटी तरुण मंडळ, राधेय ग्रुप, खालचा कट्टा आणि खडके कट्टा ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी विशेष सहकार्य केलं.